सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जो की गेल्या 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं, तो पुतळा काही दिवसापूर्वी कोसळला. सत्ताधारी मंडळी यावर पळवाट शोधतायत, तर विरोधातली मंडळी यावर टीका करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा यामागची कारणं शोधून दोषींवर कारवाई करण्याचा निर्णय पहिल्या आपल्या प्रतिक्रियेमध्ये दिला. पण हा पुतळा का बरं ढासळला असावा हेच आपण आजच्या आपल्या या लय भारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह, नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते नौदल दिनानिमित्त या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तब्बल 5 कोटी रुपये या पुतळ्यासाठी खर्च करण्यात आला होता. जमिनीपासून 15 फूट बांधकाम आणि त्यावर 28 फूट उंचीचा ब्रांज धातूमध्ये असणारा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जयदीप आपटे या मूर्तिकाराने बनवला होता. या घटनेनंतर मूर्तिकार जयदीप आपटे यांच्यावर सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. हा पुतळा का पडला असावा याची कारणं शोधताना काही महिन्यापूर्वी जयदीप आपटे या मूर्तिकाराची आलेली एक मुलाखत प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित होत आहे. या मुलाखतीमध्ये जयदीप आपटे म्हणतात की इतक्या मोठ्या प्रमाणावर मूर्ती बनवण्याचा अनुभव मला नव्हता. 2 ते 3 फुटाच्या मूर्ती आम्ही बनवल्या होत्या, पण ही संधी सोडायची नाही आणि या संधीचं सोनं करायचं मी ठरवलं आणि ही मूर्ती बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट आपण घेतलं, असं जयदीप आपटे सांगतात. कोणताही पूर्वानुभव नसताना 24 वर्षीय जयदीप आपटे या कलाकाराला हे कॉन्ट्रॅक्ट कसं बरं मिळालं हे मात्र संशोधनाचा विषय आहे. जयदीप आपटे त्या मुलाखतीत असं सुद्धा म्हणतात की 3 वर्षाचं काम आम्ही 6 महिन्यामध्ये पूर्ण केलं. टीकाकार अर्थातच विरोधी पक्षातले नेते अशी टीका करतायत की पुढे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 6 महिन्यात गडबडीनं हे काम करण्यात आलं होतं आणि खरंच असं झालं असेल तर सरकारने यावर उत्तर देणं अपेक्षित आहे. हा पुतळा ब्रांज या धातूपासून बनवण्यात आला होता. 43 फूट इतकी उंची आणि आतून पोकळ असल्यामुळं हा पुतळा ढासळण्यात आला असा सुद्धा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातो आहे. या कामात भ्रष्टाचार झाला होता अशी टीका विरोधक करतायत. या कामात खरंच भ्रष्टाचार झाला होता का याची चौकशी सरकारने करावी आणि भ्रष्टाचार करायचाच असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीत भ्रष्टाचार शिवभक्त हे खपवून घेणार नाहीत अशी संतप्त प्रतिक्रिया परवापासून शिवभक्तांच्या मधून येत आहे.
या घटनेवर संभाजीराजे छत्रपती यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात, पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन व शिल्पशास्त्रात अनुसरून नसलेला व घाई गडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वर्षभरात कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब कोणती नाही. अशा परिस्थितीत महाराजांच्या किल्ल्यांवर आपण कोणत्या अधिकाराने बोलणार? आता त्या ठिकाणी पुन्हा महाराजांचे उचित स्मारक उभारणे गरजेचे आहे, पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्षेत पुन्हा काही गडबड होऊ नये, उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या घटनेवर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत. हा पुतळा नौदलाने उभारला होता. या संदर्भात संपूर्ण डिझाईन नौदलाने तयार केले होते. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितले की ताशी 45 किलोमीटर वेगाचा वारा होता. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही घटना घडली आहे. उद्या तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण तिथे पोहोचले आहेत. मी त्यांना सूचना केल्या आहेत, उद्या तत्काळ नेव्हीचे अधिकारी व आमचे अधिकारी हे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्याचे काम करतील. मित्रांनो, ही घटना महाराष्ट्रासाठी आणि सर्व शिवभक्तांसाठी दुर्दैवपूर्ण आहे. एक शिवभक्त म्हणून सरकारला एकच विनंती की या घटनेमागची चौकशी करून यातल्या दोषींवर कडक म्हणजे कडक कारवाई करण्यात यावी. या एकंदरीत घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.